राष्ट्रीय महासचिव सुशीलजी पालसाहेब, तसेच राष्ट्रीय संघटक बाळकृष्ण लेंगरे मामा आणि आत्ता त्यांची नव्यानं महाराष्ट्र राज्याच्या उपाध्यक्षपदी नियुक्ती झाली ते आपले प्रल्हादजी डॉक्टर प्रल्हादजी पाटील साहेब, त्याचबरोबर डॉक्टर शिवाजी शेंडगे, राज्य कार्यकारिणीचे सदस्य सय्यद बाबा शेख, राष्ट्रीय समाज पक्षाचे महाराष्ट्र राज्याचे मुख्य महासचिव माऊलीनाना सलगर, राष्ट्रीय समाज पक्षाचे महाराष्ट्र राज्याची ज्यांची आता नव्यानंच नियुक्ती झाली ते आपल्या परभणी लोकसभा मतदारसंघातील ज्ञानोबा ताते, तसेच राष्ट्रीय समाज पक्षाचे जे महाराष्ट्र राज्याचे सचिव होते त्यांची नियुक्ती आता महाराष्ट्र राज्याच्या उपाध्यक्षपदी झाली असे आपले सोमा उर्फ आबा मोठे, तसेच पश्चिम महाराष्ट्राच्या महिला आघाडीच्या अध्यक्ष म्हणून ज्यांना काम पाहिलं त्या आपल्या सुनीताताई किरवे यांचीही महाराष्ट्र राज्याच्या सदस्यपदी निवड नियुक्ती झाली. आणि आपण सर्वजण उपस्थित राष्ट्रीय समाज पक्षाचे निष्ठावान कार्यकर्ते, निष्ठावान पदाधिकारी, आज या ठिकाणी आपण कार्यक्रमाचं नियोजन केलं असताना पुन्हा एकदा राष्ट्रीय समाज पक्षाने माझ्यावरती निष्ठा टाकून माझ्यावरती राष्ट्रीय समाज पक्षाच्या प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी टाकली, त्याबद्दल आणि माऊली नानांच्यावरती महासचिव पदाची जबाबदारी टाकली. या दोन्ही गोष्टीचा सहयोग साधून आपण महाराष्ट्र राज्याची नवनियुक्त कार्यकारिणी या ठिकाणी जाहीर करण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला. आणि हा कार्यक्रम आयोजित करत असताना निश्चितपणे सर्वांनाच वाटतं लोकांनी उत्स्फूर्त आलं पाहिजे आणि कार्यक्रम मोठा झाला पाहिजे. त्या दृष्टीनं सुशील पाल साहेब, मी सुद्धा कमीत कमी महाराष्ट्र राज्यातील प्रमुख कार्यकर्त्यांना पाचशे कार्यकर्त्यांना फोन केले, तेही तीन दिवसापूर्वी केले. म्हणजे प्रत्येकाला आपण फोन करून सांगतोय, निमंत्रित करतोय. मगाशी तुम्ही सत्कार घेताना म्हणला की महाराष्ट्र राज्याची तुमची पन्नास टक्के कार्यकारिणी या ठिकाणी उपस्थित नाही, म्हणजे डिक्लेअर केल्यापैकी पन्नास टक्के नाही. निश्चितपणे तुम्ही म्हणताय ते अतिशय बरोबर आहे, पण आपण खात्री करून घ्यावी की त्या पन्नास पेक्षा पन्नास पटीनं फोन केले पण ते पदाधिकारी इथं उपस्थित नाही. याच्या पाठीमागची काय कारण असतील किंवा याच्या पाठीमागं काय आहे, नेमकं काय आहे, असं का होतंय याचं सुद्धा मंथन करणं प्रामुख्यानं राष्ट्रीय कार्यकारिणीची जबाबदारी आहे. त्याच्यानंतर प्रत्येक राज्याच्या कार्यकारिणीची याच्यावरती विचार करणं गरजेचं आहे. आता अजित पाटलांनी सांगितलं त्यांच्या भाषणामध्ये की वारंवार तेच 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 चेहरे, जानकर साहेब सुद्धा म्हणतात वारंवार तेच तेच चेहरे. म्हणजे या ज्या गोष्टी आहेत, ज्या गोष्टी खटक आहेत आपल्याला, त्या गोष्टीवर आपण विचारमंथन केलं पाहिजे की का आपले कार्यकर्ते का वाढत नाहीत, का आपली लोक का वाढत नाहीत. म्हणजे या गोष्टीवरती सुद्धा आपण सर्वांनी विचारमंथन केलं पाहिजे. आणि निश्चितपणे राष्ट्रनायक माननीय महादेवरावजी जानकर साहेबांनी तुम्हाला मला एक अतिशय स्वाभिमान या पक्षामध्ये दिलेला आहे. सर्वसामान्य कार्यकर्त्याला त्याच्या कुवतीपेक्षा मोठ्या पदावरती काम करायला मिळतंय. असं मी का म्हणतोय तर ती माझी परिस्थिती आहे. मी सुद्धा अतिशय सामान्य कुटुंबातील सामान्य कार्यकर्ता आहे. प्रदेशाध्यक्ष कोणत्याही सर्व पक्षाची जबाबदारी सांभाळायची म्हटलं तर त्या प्रदेशाध्यक्ष पद सांभाळणाऱ्या व्यक्तीकडे ज्या गोष्टी लागतात त्यातली एकही गोष्ट माझ्याकडे नाही. परंतु प्रदेश प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी माझ्यावरती टाकली. मी त्या काळामध्ये माऊलीनाला म्हणत होतो, खंडेरावांना म्हणत होतो, अजित पाटलांना म्हणत होतो किंवा माझी परिस्थिती नाही, मला मी पक्षाचं काम गेली तीस वर्ष चालू करतोय, भविष्यात सुद्धा कायमस्वरूपी करत राहणार आहे, पण माझ्यावरती जबाबदारीचं पद कुठलं देऊ नका, कारण तेवढी माझी कुवत नाही. परंतु अतिशय वाईट वेळ होती आणि त्या वाईट वेळी माझ्यासारख्या कट्टर समर्थकानं, कार्यकर्त्याने त्या वेळेला उभं राहणं माझं मी कर्तव्य समजलं आणि ती माझ्या अंगावरती पडलेली जबाबदारी मी समर्थपणे गेली तीन वर्ष. अतिशय मी स्वतः माझ्या मनाला जे पटतंय ते मी तुम्हाला बोलतोय. अतिशय चांगल्या पद्धतीनं स्वच्छ मनानं कुठल्याही कार्यकर्त्यावरती अन्याय न करता, कोणालाही न दुखवता आपण ते काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि जे आपल्याकडे अतिशय मोठं जबाबदारीचं पद आहे त्या पदाला न्याय देण्यासाठी जो काय त्याच्यासाठी वेळ द्यावा लागतोय तो वेळ सुद्धा मी शंभर टक्के देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि या सगळ्या गोष्टी करत असताना अतिशय कार्यकर्त्यांनी सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रामधून अतिशय चांगल्या पद्धतीने गेल्या तीन वर्षामध्ये राष्ट्रीय समाज पक्षाच्या पाठीमागं चांगल्या पद्धतीचं योगदान उभं केलं आहे. कारण अतिशय विस्कळीत काळ आलेला असताना जो जानकर साहेबांचा विचार होता,
आता जिल्हाध्यक्ष असतील, विभागाचे काय पद असतील, आता राज्य कार्यकारिणीची एकवीसच पद भरली, त्यांच्या राष्ट्रीय कार्यकारिणीला अपेक्षा आहे की आपली एकावन्न लोकांची आमची बॉडी आहे ती सुद्धा लवकरात लवकर आम्ही तुमच्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करतोय.
आणि निश्चितपणे जे कार्यकर्ते पक्षासाठी, तुम्ही अजिबात आमच्यावरती शंका बाळगू नका. इथं कोणाला तरी दाबण्यासाठी आम्ही या पदावर आलो नाही, कोणावर अन्याय करण्यासाठी आलो नाही. काय होतंय कधी कधी आता ह्या राष्ट्रीय का आमच्या पश्चिम महाराष्ट्र सॉरी महाराष्ट्राच्या कार्यकारिणीमध्ये अशी काही माणसं आहेत की ठीक आहे, काही लोकांना सगळ्यांना वेळ नाही देऊ शकत, परंतु हा पक्ष वाढवण्यासाठी कुठे ना कुठे त्यांचा हातभार लागतोय किंवा मागच्या काळात कुठेतरी लागलेला असतो. आपण शेतकरी आहे आणि आपल्याकडे आता बैल नाही, पण पाठीमागच्या काळात बैल असायची, परंतु त्या बैलांना कष्ट करून हे शेतकऱ्याचा प्रपंच मोठा केलेला असतो आणि मग तो बैल म्हातारा होतो, तो नांगराला किंवा अवताला दुसऱ्याच्या लायक राहत नाही आणि म्हणून काय आपण त्याला कधी खटकाला विकत नाही. निश्चितपणे तो शेतकरी म्हणतो की ह्या माझ्या दावणीला, कारण तो दावणीला मिळाला पाहिजे, परंतु आपण कधी त्याला खटकाला विकत नाही. म्हणून राष्ट्रीय समाज पक्षाच्या ज्या ज्या कार्यकर्त्यांनी अगदी सुरुवातीच्या काळापासून हे रोपटं झाडामध्ये वटवृक्षामध्ये रूपांतर करण्यासाठी ज्यांचा ज्यांचा हात लागला असेल त्या सर्वांना इथे न्याय देण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. ठीक आहे, आम्हालाही काही मर्यादा आहे, त्यामुळे कधी मागं पुढे झालं असेल, परंतु वैयक्तिक कुणाला इथं काय करण्याचा हेतू आमचा नाही. आणि म्हणून ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत पक्षाचं काम केलं त्यांनी सुद्धा नेटानं हा पक्ष मोठा करण्यासाठी काम केलं पाहिजे. जानकर साहेबांसमोर तुम्हाला माहित आहे की प्रदेशाध्यक्षाला बी तेवढीच किंमत आहे आणि साध्या कार्यकर्त्याला बी तेवढीच किंमत असते. त्याच्यामुळे मी पश्चिम महाराष्ट्राचा अध्यक्ष होतो, त्यावेळी शेवटे नानाकडे पद होतं सातारा जिल्ह्याचं सरचिटणीस, आणि ते माझ्या अगोदरपासून काम करायचे. आणि इथं सातारा जिल्ह्यात आलं की प्रोटोकॉलनुसार अशा अडचणी यायची की मी माझ्या अगोदर नानाला भाषण करावं लागायचं आणि माझं नंतर. नानाला आम्ही विनंती केली की नाना तुम्ही प्रदेशाध्यक्ष, म्हणजे बरेच कार्यकर्त्यांचे सगळ्यांचं मत होतं की नानासारखा कार्यकर्ता प्रदेशाध्यक्ष झाला पाहिजे. आता त्यांची परिस्थिती घरची किती अडचणीची आहे, त्यांना किती अडचणी आहे, त्यांनी सांगितलं होतं आम्हाला त्यावेळी सुद्धा की मला कुठलं पद देऊ नका. आणि मी साहेबांना सांगितलं होतं की दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुका होतो साहेब, मला पश्चिम महाराष्ट्र सोडून काय कुठं नेऊ नका. परंतु नानाला तुम्ही आता सगळ्यांनी तिथं नानाला प्रदेशाध्यक्ष केलं आणि मग आमच्यावरती जबाबदारी पडली. आता सुद्धा नानाचं असं मत होतं की मला थोडं जबाबदारी बसतं, थोडं हे करा, त्यांची खरंच अडचण होती. आता थोडंसं काय होतं की आता अजितदादाचं लग्न झालं नाही, पुजाऱ्याची पोरं लग्न झाली ती, त्यामुळे त्यांचा विषय मिटला आहे. आता माझी घरची काय, आता माझा भाव आहे एवढी थोडं बघते, त्यामुळे माझ्यावर घरची इतकी लय मोठी जबाबदारी नाही. पण नानाची थोडी अडचण असल्यामुळं थोडं नानाच्या म्हणणं होतं की मला, परंतु नानासारखा कार्यकर्ता, इमानदार, निष्ठावान हा माणूस तो त्या पदाला न्याय देऊ शकतो, ही आमची सर्वांची भूमिका होती. म्हणून खंडोबा असेल, अजितदादा असेल, ही सगळी मला वाटतं एक दिवशी तानाजी शिंगाडे सुद्धा नानाला म्हणजे नाना काही करा आणि तुम्हाला अध्यक्ष व्हावं लागतंय. नानांनी जबाबदारी आमचं ऐकलं, त्याच्याबद्दल नानाचंही आभार. आणि येणाऱ्या काळामध्ये आपण सुद्धा सर्वजण निश्चितपणे चांगलं काम करा. सर्वांना न्याय देण्यासाठी आम्ही बसलोय. निश्चितपणे कुणाला वरही अन्याय या ठिकाणी होणार नाही, परंतु आपला पक्ष मोठा झाला पाहिजे. प्रोटोकॉलनुसार आपण सगळ्यांनी वागलं पाहिजे. आम्हाला कोणीतरी ही वरली मंडळी सांगतात, ते आम्ही तुम्हाला सांगतो, आम्ही काही मनात सांगत नाही.